सध्या संपूर्ण कोल्हापुरात महानगरपालिका निवडणुकीचा धुराळा उडला आहे. येत्या काही दिवसात महानगरपालिकेची निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते आणि त्याच निमित्तानं आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत श्री अवधूत भाट्ये, जे गेले काही वर्षे झाले सावित्रीबाई फुले हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांसाठी मोठा लढा देत आहेत. त्याचप्रमाणे ते एक स्वतः खेळाडू असून त्यांच्या घरात खेळाडूंची एक मोठी परंपरा आहे. ते या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर त्यांची कोल्हापूरबद्दल असणारी पुढील विकासात्मक धोरणं ह्या सर्व गोष्टींवर चर्चा करण्यासाठी आपण आलो आहोत अवधूत भाट्ये यांच्याकडे. तर नमस्कार अवधूत सर.
नमस्कार.
सध्या निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते, तर निवडणुकीच्या बाबतीत तयारी कशी चालू आहे तुमची?
मी एक साहेब भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टी 24/7 ही निवडणूक मोडमध्येच असते. त्यामुळं कायम आम्ही रस्त्यावर असतोय. निवडणूक कधीही लागू दे, आम्ही त्याच्यासाठी तयार आहे.
आपण खेळाडू आहात, घरी नॅशनल प्लेअर आहेत, घरी सगळं स्पोर्ट्सचं वातावरण असताना तुम्ही राजकारणाकडे यायचं असा का विचार केला?
साहेब काय आहे की सगळे खेळाडू जरी असले तरी खेळाडूंच्या अंगात एक वेगळी उर्मी असते की सगळं स्पोर्टली घ्यायचं आणि जिंकायसाठी खेळायचं. तर विषय असे आहेत की दोन प्रकारच्या व्यक्ती नेहमी असतात. एक असते ती जे काही चाललंय ते सगळं सहन करत बसायचं आणि जाऊ दे की रे आपल्याला काय करायचं आहे. आणि दुसरी एक व्यक्ती अशी असते की जे चाललंय जे चुकीचं चाललंय त्यात बदल घडवायचा तरी निदान प्रयत्न करायचा. त्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही बदल घडवण्यासाठी आता बास झाले की सारखं तेच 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 करत काहीतरी कोणीतरी ह्या बदलाचा भाग व्हावा, कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जन्मावे पण ते दुसऱ्याच्या घरात, निदान आम्ही आमच्या घरात मावळे तरी जन्माला घालतो.
मी तुमचं निवडणुकीचे स्लोगन बघितलं, आता मी नाही आपण लढायचं असं तुम्ही स्लोगन घेतले, त्यामागचं कारण काय आहे?
कारण हा लढा प्रत्येक उमेदवार काय करतोय, त्याला निवडून यायचं म्हणून तो लढतोय. आमचं तसं नाही, कारण आम्ही मूळचे हे राजकारणी नाही, आम्ही खेळाडू असलेलं आमचं कुटुंब आहे किंवा समाजात वावरणारं त्यांच्यासारखं सर्वसामान्यांचं आमचं कुटुंब आहे. त्यामुळं सर्वसामान्यांना येणाऱ्या अडचणी काय आहेत हे आम्ही त्यांच्यापेक्षा जास्त जाणतो. त्यामुळं आम्ही नाही आपण, मी नाही आपण लढायचं आहे. कारण हा लढा माझ्या एकट्याचा नाही आहे, हा लढा प्रत्येक कुटुंबाचा लढा आहे की त्यांना आरोग्य मिळायला पाहिजे चांगलं, त्यांना शिक्षण चांगलं मिळायला पाहिजे, त्यांना रस्ते चांगले मिळायला पाहिजे, त्यांना पाणी चांगलं मिळायला पाहिजे, दूषित पाणी मिळता कामा नयेत, पाण्याचे प्रश्न सोडवले गेले पाहिजेत. हा प्रत्येकाच्या घरगुती प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नासाठी मी नाही आपण लढायचं आहे.
आपण गेले काही वर्षे बघतोय कोल्हापुरातल्या महानगरपालिकेत एक घराणेशाहीचा पगडा राहिलाय. म्हणजे ज्याचे वडील नगरसेवक तोच त्याचाच मुलगा नगरसेवक होतो किंवा महिला आरक्षण पडले तर त्यांच्याच घरातील महिला नगरसेवक होते. तर तुमच्या घराण्याला राजकीय पार्श्वभूमी कोणतीही नसताना लोक तुम्हाला का स्वीकारतील?
लोक मला स्वीकारतील अशी माझी खात्री काय आहे, कारण लोकांसाठी आत्तापर्यंत जी जी कामं केलेली आहेत ती म्हणजे ती आरोग्यविषयक कामं असू देत. सावित्रीबाई फुले हॉस्पिटल हे कित्येक वर्षे हे हॉस्पिटल साहेब असं आहे की नाही की ज्यात बरेच नगरसेवक जन्माला आलेत. हे हॉस्पिटल असं आहे की ह्या हॉस्पिटलचा एकेकाळी असा नावलौकिक होता की पूर्ण महाराष्ट्रभर हे हॉस्पिटल प्रसूतीसाठी प्रसिद्ध होतं किंवा सगळे उपचार तिथं केले जायचे. हळूहळू हे हॉस्पिटल मोडकळीस निघालं. हे हॉस्पिटल का मोडकळीस निघालं याचा कधी कुणी विचार केलाय का? ते हॉस्पिटल मोडकळीस निघालं का आणलं गेलं? साहेब कसं आहे तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत यांचा लढा माझा प्रत्येक नागरिकांनी बघितलेला आहे. त्या नागरिकांचे कुठलेही छोटे मोठे काम असू देत, ती माझ्याकडे येतात आणि त्यांचं काम मी 100 नाही 200% करायचा प्रयत्न करतो. मग ज्या अर्थी मी राजकारणी नसताना सुद्धा ही कामं त्यांची करू शकतोय, तर त्यांची एक अपेक्षा माझ्याकडनं वाढलेली आहे की बाबा तुम्ही राजकारणात गेला तर हे हॉस्पिटल आपलं लवकर उभं राहील, चांगली आरोग्य सेवा मिळेल. काय ना काहीतरी धडपड करून आपण आपल्या समाजासाठी, आपल्या परिसरासाठी चांगला निधी उपलब्ध करून देऊ शकतो, आपला विकास घडवू शकतो, ही त्यांना खात्री आहे, म्हणून त्यांची ती माझ्याकडे येतात.
आपण मागे एकदा भाषणात बोलला होता की फेरीवाल्यांना न्याय मिळत नाही.
बरोबर.
आणि तुम्ही ज्या वॉर्डातून येता त्या वॉर्डात फेरीवाल्यांची मोठी समस्या आहे, कारण महालक्ष्मी मंदिर हे यांच्या वॉर्डमध्ये येणारं सर्वात मोठं कोल्हापूर जिल्ह्यातलं पर्यटन स्थळ आहे. तर फेरीवाल्यांच्या काय समस्या आहेत आणि त्यांचं पुनर्वसन कसं होऊ शकतं, त्याबद्दल अवधूत भाटेंच्याकडे काय ऍक्शन प्लॅन आहे?
कसं आहे साहेब, फेरीवाली यांच्या समस्या काय आहेत की अधिकृत जे फेरीवाले आहेत त्यांची आणि अनाधिकृत फेरीवाले आहेत यांची आरेरावी वाढलेली आहे. कोल्हापुरात आई महालक्ष्मी अंबाबाईच्या कृपेने सगळ्यांचे जीवन चरित्र सुरू आहे, चरितार्थ सगळ्यांचा सुरू आहे. छोटे मोठे फेरीवाले तिथं व्यवसाय करतात. आज महालक्ष्मी मंदिर परिसरात जावा साहेब तुम्ही, तिथं मराठी बोलली जाते का हिंदी बोलली जाते बघा. हे परप्रांतीय फेरीवाले कुठले आहेत? ह्यांच्याकडे महानगरपालिकेकडे ह्यांचा कुठला डाटा आहे का अवेलेबल? पोलिसांकडे ह्यांचा कुठला डाटा अवेलेबल आहे का? एखाद्या व्यक्तीबरोबर जर तिथं कुठं बाचाबाची झाली तर हे सगळी एकत्र येऊन त्याच्या कामा अंगावर जातात हो. म्हणजे हे दहशतीचं वातावरण निर्माण करायला लागलेत ना. मग हे आहेत कोण? स्थानिक फेरीवाल्यांना, स्थानिक किरकोळ व्यापाऱ्यांना पद्धतशीरपणे बाजूला करून त्यांच्या कमाईवर ही डल्ला मारतायत, असं माझा स्पष्ट आरोप आहे. आणि महानगरपालिकेचे काही अधिकारी यांना पाठीशी घालतायत. महालक्ष्मी मंदिर परिसरातले सगळे व्यवसाय, प्रॉपर्टी हे कुठं चाललेले आहेत? सर्वसामान्य नागरिक किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला त्याचा विचार करायला नको? सर्वसामान्य नागरिकांना त्यांना न्याय मिळायला नको?
म्हणून अनाधिकृत फेरीवाले जे आहेत हे हटवलेच गेले पाहिजेत आणि अधिकृत फेरीवाल्यांना त्यांचा सन्मान आणि त्यांचा हक्क मिळाला पाहिजे.
पण फेरीवाल्यांचं जे काही समस्या आहेत त्यासाठी काम करणारी एक संघटना आहे आपल्या कोल्हापुरात. त्या संघटनेच्या मार्फत वेळोवेळी आवाज उठवला जातो, पण प्रशासनाकडून किंवा शासनाकडून हवा तसा प्रतिसाद मिळत नाही. पण तुम्हाला त्या बाबतीत प्रतिसाद मिळेल असं वाटतं का?
हे बघा, कुठली प्रतिसाद मिळावा किंवा तो प्रश्न मार्गीच लागावा हा प्रयत्न माझा असणार आहे, पण तो मार्गी लागेल का नाही मला माहीत नाही. म्हणून मी मगाशी साहेब काय म्हटलं की दोन प्रकारच्या व्यक्ती आहेत, एक अन्याय सहन करणारे आणि एक त्या अन्यायाला वाचा फोडणारे, किंवा त्या काहीतरी बदल घडावा ह्याच्यासाठी निदान मी प्रयत्न तरी करू शकतोय का नाही. यश अपयश हे नंतरचा विषय आहे, पण अपयश येऊ नये किंवा मी काय केलं नाही हे तरी व्हायला पाहिजे का नाही. जेव्हा श्रीरामांनी प्रभूंनी हे आपले सेतू बांधायचं ठरवलं, त्यात खारीचा वाटा होता का नाही खारीचा? तसाच माझा यात खारीचा वाटा असेल, पण ती समस्या मांडणं फार गरजेचं आहे सर.
तुम्ही स्थानिक व्यवसायावर बाहेरून आलेल्या टोळ्यांचा डल्ला असं म्हटलात. या आरोपावर काही लोकांचं म्हणणं असं आहे की संपूर्ण भारतात कुणीही कुठेही फिरून व्यवसाय करू शकतो.
बरोबर.
हा, तर मग जसं आता मुंबईत पण हा प्रश्न मोठा आहे की परप्रांतीय व्यापारी विरुद्ध मराठी व्यापारी, मग तसाच रंग आपल्या कोल्हापुरात दिला जातोय का?
हा परप्रांतीय विरुद्ध व्यापारी किंवा मराठी व्यापारी असा विषय नाही आहे. हा अधिकृत व्यापारी विरुद्ध अनाधिकृत व्यापारी असा प्रश्न आहे साहेब.
मग प्रशासनाकडून याची चौकशी केली जात नाही का?
प्रशासन ढिम्मच आहे हो. प्रशासन जर ढिम्म नसतं तर हे वाढलं कसं असतं.
आता तुम्ही जसं आपण यांची ओळख पाहिली की भारतीय जनता पार्टीचे गेले काही वर्षापासून कार्यकर्ते आहेत, तर गेले 11 वर्ष भारतीय जनता पार्टी केंद्रात सत्तेत आहे आणि मधले 2.5 वर्ष सोडले तर पूर्ण 10-11 वर्ष राज्यात सत्तेत आहे.
बरोबर.
मग याबद्दल तुम्ही तुमच्या वरिष्ठांकडे किंवा ज्या गरजेच्या आहेत त्या व्यवस्थेकडे याबद्दल दाद मागितलात काय?
एव्हा वेळोवेळी ह्या सगळ्या गोष्टींकडे दाद मागितली गेलेली आहे. पण विषय असे आहेत की केंद्रात जरी सत्ता असली, राज्यात जरी सत्ता असली तरी कोल्हापूर स्थानिक भारतीय जनता पार्टीची सत्ता नाही आहे. जेव्हा भारतीय जनता पार्टीची सत्ता किंवा महायुतीची सत्ता इथं येईल तेव्हा त्यावर सुद्धा नक्कीच उपाययोजना होणार याची खात्री आहे मला.
महानगरपालिकेत गेले 30 वर्ष झालं आपण बघतोय पाणी, कचरा आणि रस्ते या विषयावरच निवडणूक लढवली जाते. ह्या विषयांच्या पुढे कोल्हापूर कधी जाणार काय?
या विषयांचं खरं तर कोल्हापूर गेल्या 15 वर्षापूर्वीच जायला पाहिजे होतं. पण काही सगळेच नगरसेवक मी म्हणत नाहीत, पण मला कुणावर टीका करायची नाही साहेब, कारण माझ्याकडं माझ्या प्रभागाचा आराखडा तयार आहे की माझ्या प्रभागात मला काय करायचं हे तयार आहे. पण दुर्दैव हे आहे की प्रत्येक माझ्या प्रभागात असू दे की कोल्हापुरातले कुठले पण प्रभाग असू देत, या प्रभागात बेसिकपासून काम करायला लागणार आहे. म्हणजे काय, गेली 30-30 40-40 वर्ष ड्रेनेजच्या समस्या तशाच आहेत. एकदा त्यावेळी जे ड्रेनेज पाईपलाईन बदलल्या गेलेल्या आहेत त्या तशाच आहेत. मग सुरुवात आम्ही अशी केलेली आहे आमच्या प्रभागात की हा पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा प्रभाग आहे. त्यामुळे तिथं पहिला ड्रेनेज सुविधा होणं गरजेचं आहे. त्यानंतर तिथं दूषित पाण्याचा प्रश्न सुटणं गरजेचं आहे. म्हणून मी एखादा रस्ता जर मी करायचं ठरवलं किंवा केलेले आहेत, तर त्या मी कशा पद्धतीने केले आहेत? पहिला तिथली ड्रेनेज लाईन बदलून घेतली, गटर लाईन केल्या तिथल्या, मग ते रस्ते खोदले. ते खोदल्यानंतर जे जुन्या पाईपलाईन होत्या, गंजलेल्या होत्या, काय होत्या, त्या सगळ्या बदलल्या. ज्या पाईपलाईन ड्रेनेज लाईनमधनं गेल्या होत्या किंवा त्या चेंबरच्या वरनं गेल्या होत्या, ज्या बाद झाल्या होत्या, त्यामुळे दूषित पाण्याचा समस्या होत्या, ह्या पाईपलाईन बदलल्या. नवीन पाईपलाईन नागरिकांना विनंती करून त्यांच्या स्वखर्चानं त्यांच्या त्यांच्यापुरतं बदलून घेतल्या आणि मग रस्ता केला साहेब. म्हणजे आतून आता इथून पुढे जवळजवळ 25-30 वर्ष त्यांनी बघायची आवश्यकता नाही आहे. म्हणजे कामाची एक पद्धत मी अशी ठेवली आहे ना की बाबा येणाऱ्या भविष्य काळातलं किंवा पर्यटनाच्या दृष्टीने ते अतिशय महत्त्व होते. तुम्हाला साहेब पटणार नाही, जिथं जिथं नवीन घरं होणार असं जिथं मला वाटते तिथं सुद्धा मी चेंबर काढून ठेवलेले आहेत. कारण भविष्यात त्यांनी चेंबरसाठी रस्ता खोदायची आवश्यकता नाही. ऑनलाईन ड्रेनेज पाईपलाईन लागलं की त्यांचाच विषय संपला.
तुमच्यासारखे विचार करणारे अनेक नगरसेवक ह्या कोल्हापूरमध्ये निवडून गेले असतील, पण त्यांना प्रशासनाची साथ मिळत नाही. तर तुम्हालाही प्रशासनानं साथ दिली नाही तर तुम्ही त्यावेळेला काय कराल?
हे बघा, प्रत्येक मी तुम्हाला सारखं साहेब तेच सांगतोय की प्रत्येक वेळेला काय आहे की साथ कोण देते ह्याला महत्व नाही आहे, आपण काय करतोय ह्याला महत्व आहे. मी एखादी गोष्ट बदल घडवायचा आहे ना आपल्याला, म्हणून मी आता काय म्हटले, मी नाही आपण बदल घडवायचा आहे. आपण बदल का घडवायचा आहे? तर आपण सर्वजण एकत्र आल्याशिवाय मी एकटा सगळ्या गोष्टीला मी कमीच पडणार आहे. पण ही एक बोट आणि पाच बोटांची मुठ्ठी जेव्हा होते ना तेव्हा बदल घडतोय. म्हणून मी नाही, आपण लढायचं आहे यासाठी.
बरं, तुमचा सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न सावित्रीबाई फुले
बरोबर.
हॉस्पिटल, की ज्यामध्ये कोरोना काळात तुम्ही खूप मोठं काम केलं, त्याबद्दल बऱ्यापैकी ठिकाणी यांचा सत्कार आणि पुरस्कार देखील प्राप्त आहे. ते आता सावित्रीबाई फुले जसं तुम्हीच सांगितलं की मृत्यूशय्येवर आहे, मग त्यासाठी एखादा तुमच्याकडे ऍक्शन प्लॅन आहे का की पुढल्या 5 वर्षात मी हॉस्पिटल CPR ला बरोबरीनं सेवा देईल असं उभे करणं?
बरोबर. साहेब, 5 वर्ष सोडा, मी गेल्या 5 वर्षापासून ह्या कार्यात आहे त्या संदर्भात. कारण का सावित्रीबाई फुले हॉस्पिटलसाठी जेव्हा योजना आणायची होती तेव्हा त्यांचा कॉम्प्युटर सुद्धा मीच दिलेला आहे, म्हणजे आमच्या संस्थेनं दिलेला आहे. मी त्याचं वैयक्तिक श्रेय नाही, हे नेशन फर्स्टचं श्रेय आहे. त्यानंतर ICUसाठी पाठपुरावा साहेब आपण केलेला आहे. लहान मुलांच्या फेटी म्हणजे पेट्या ज्या असतात, फोटोथेरपी युनिट, ह्यांचे युनिट साहेब उभा केलेलं आहे, जे कालबाह्य झाल्या होत्या पेट्या, त्याचं युनिट उभं केलं. रोटरीच्या माध्यमातून 100 कॉट आणायचा प्रयत्न केला, ते आणले सुद्धा. बरं, नवीन इमारतीसाठी आता माझा पाठपुरावा सुरू आहे. ही इमारत डिमॉलिश करून, कारण 72 वर्ष जुनी इमारत आहे, सारखं त्याचे ढपले पडतात. आता मी बरंच काही ह्यावर इथं बोलत नाही, पण ही इमारत होणं गरजेचं आहे. आणि माझी सकारात्मक भूमिकेनं मी हे सगळं बघतोय की एखादी गोष्ट नुसतं आंदोलन करून साहेब चालत नाही, तर त्याचा ॲक्शन प्लॅन आपल्याकडे तयार पाहिजे. तो ॲक्शन प्लॅन असा आहे की ही इमारत जर्जर झालेली आहे, 72 वर्ष जुनी इमारत आहे, त्यासाठी हे सगळे बदल घडवलेच आम्ही. आमच्या भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन देवस्थान समितीचे अध्यक्ष माननीय महेश जाधव साहेब यांच्या माध्यमातून आम्ही तिथं डिजिटल एक्सरे मशीन बसवलं. जवळजवळ साहेब 5 वर्षापूर्वी हे मशीन बसवले, 17, 18, 19 सालच्या दरम्यान. आज वर्षाला 70,000 लोक ते 60,000, 60 ते 70,000 लोक त्याचा वापर करतात. म्हणजे आत्तापर्यंत किती लोकांनी त्याचा वापर केला असेल बघा. सॉरी, माफ करा, 6 ते 7,000 लोक वापर करतात. 60-70 हजार लोकांनी आत्तापर्यंत त्याचा वापर केलेला आहे. म्हणजे ही त्यांना सुविधाच उपलब्ध झालेली आहे ना. म्हणजे बदल घडवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. आता आमची पुढची स्टेज अशी आहे की नवीन इमारत आपल्याला ती करायची आहे. एकदा ती नवीन इमारत झाली की त्यात बरेचसे चांगले उपचार उपलब्ध होतील आणि CPRच्या तोडीचं हे हॉस्पिटल तयार होईल. आणि CPRमध्ये 4-5 जिल्ह्याचा सगळा ओढा आहे, पण सावित्रीबाई हॉस्पिटलमध्ये काही तो डायव्हर्ट होईल, जो कोल्हापूरच्या आसपासच्या शहरातील आसपासचे जे गावं आहेत किंवा अंतर्गत शहरातले जे रुग्ण आहेत, या रुग्णाला तिथं सुविधा चांगली मिळेल. त्यामुळे CPRचा सुद्धा लोड कमी होईल आणि बाकी जिल्ह्यांना सुद्धा त्यामुळे त्याचा फायदा होईल.
आता तुम्ही CPRचा उल्लेख केलात. गेले काही दिवस झाले CPR मधले काही घोटाळे समोर येत आहेत. मध्ये औषध खरेदीचा घोटाळा पुढे आला आणि आता काही दिवसापूर्वी शिवसेनेच्या एका नेत्याने आरोप केले होते की बोगस दाखले दिले जातात.
बरोबर.
या घटनेकडे तुम्ही कसं बघता?
या घटनेकडे म्हणजे साहेब हे बऱ्याचशा अंशी तथ्य असं मला पण वाटतंय खरं. त्यावर आता ते काय CPR मध्ये मी काय फारसं लक्ष घातलेलं नाहीये, कारण माझ्या जेवढ्या कपॅसिटीज आहे ते मी करायचा प्रयत्न करतोय. त्यामुळं वरिष्ठ यावर बघतील काय आहेत आणि त्यावर ते निर्णय घेतील.
पंढरपूरच्या धर्तीवर कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा सुद्धा विकास करायचा असा एक आराखडा प्रस्तावित आहे सध्या. आणि तो आराखडा येण्यापूर्वीच आता आपण जर बघितलं तर माधवा रोड असणाऱ्या आपल्या त्या ठिकाणून विरोधाचा सूर निघतोय. तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या काळात महालक्ष्मी विकास आराखडा कसा असावा?
महालक्ष्मी विकास आराखडा हा लोकांसाठीच आहे. महालक्ष्मी मंदिर खरं तर महालक्ष्मी विकास आराखडा व्हावा या मताचा मी आहे, कारण यामुळं एकतर परिसर स्वच्छ राहील, सुंदर राहील, आंतरराष्ट्रीय दर्जाचे तिथं सुविधा उपलब्ध होतील. शिवाय स्थानिक लोकांना फार मोठ्या प्रमाणात साहेब तिथं रोजगार मिळेल, असं माझे एक स्वतःचं मत आहे. पण यावर अंकुश ठेवणं गरजेचं आहे, कारण जर महालक्ष्मी विकास आराखडा जेव्हा इथं होतोय तेव्हा अनधिकृत परप्रांतीय म्हणा किंवा अनधिकृत व्यावसायिक म्हणा इथं बरेच वाढणार आहेत. त्यामुळे स्थानिक लोकांचा रोजगार इथनं न हिरावता हा महालक्ष्मी विकास आराखडा व्हावा असं माझं स्पष्ट मत आहे.
स्थानिक व्यापारी असतील किंवा स्थानिक प्रॉपर्टी होल्डर असतील त्यांचा ह्या आराखड्याला म्हणजे सुरुवातीचा विरोध दिसतोय, त्या लोकांसाठी तुम्ही काय मेसेज द्याल?
सुरुवातीचा विरोध त्यांचा कसा आहे, त्यांचं मत आहे की आम्हाला इथंच कुठेतरी रोजगार निर्माण करून द्या. त्या दृष्टीनं सरकारनं तसं पाऊल पण उचलावं आणि त्यांना विश्वासात घेऊन, स्थानिक लोकांना, स्थानिक व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्यापुढे त्या आराखड्याचं प्रस्तावना मांडून कशा पद्धतीनं हा आराखडा होणार, त्यांना विश्वासात घेऊन त्यांना कुठं त्याचा मोबदला किती मिळणार किंवा अपेक्षित त्यांचा मोबदला किती आहे, हे सगळा विचारात घेऊन महालक्ष्मी विकास आराखडा व्हावा.
बरं, आता मतदारसंघांचे प्रश्न संपले. आता काही तुमचे वैयक्तिक प्रश्न. तुम्हाला यावेळेला भारतीय जनता पार्टीकडून लढण्याची संधी मिळेल का? कारण महायुतीमध्ये बऱ्याच कार्यकर्त्यांना यावेळेला थांबावं लागू शकतं.
माझी अपेक्षा अशी आहे की भारतीय जनता पार्टीकडून मला तिकीट मिळेल. कारण काय सांगतो, कारण भारतीय जनता पार्टी ही अशी आहे की सर्वसामान्य कार्यकर्ता जो आहे, जो रस्त्यावर काम करतोय, जो नागरिकांचं काम करतोय, त्याचं कुठं ना कुठं तरी ती विचार करते. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट अशी आहे की प्रभाग क्रमांक 12मध्ये आम्ही चारही उमेदवार इतके सक्षम आहोत की आम्ही चारीच्या चारी उमेदवारांना आम्ही वरिष्ठांकडे मागणी केलेली आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीला चारही तिथली तिकीटं मिळावीत.
बरं, जर भारतीय जनता पार्टीने तुम्हाला तिकीट नाकारलं तर तुमची पुढे भूमिका काय असेल?
भारतीय जनता पार्टी तिकीट नाकारणार नाही याची मला अपेक्षा आहे.